सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडदी पाशवाडी येथून दिनांक आठ आठ एकोणीसशे साठ पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी आठ ते पाच, आठ पंधरापर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम सहस्रशीर्षा सहस्राक्ष सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षा सहस्रपात सर्वचतुर्थ दशांगुलम. आज आपलं अठ्ठावीसावं प्रवचन चालू होणार आहे. प्रवचनाचा प्रवचनाचा विषय आहे सोमरस आणि रामलिंग महात्म्य. तर आधी आपण ऋचा वाचू, मग पुढे सुरू करू. ओम त्वां यज्ञैं अविवृधन् सोमान विधर्मणी अतनावासस्य क्रोधी. हे प्रवाही सोमा, सतत फिरत राहणारा परमेश्वरा, यज्ञकर्त्यांनी यज्ञ करून यज्ञ कार्य करण्यासाठीच व लोकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तुला वृद्धिंगत केले आहे. आता तू आम्हाला धनधान्य संपन्न कर, धन संपन्न कर, अन्न संपन्न कर. आता याच्यामध्ये वस्तू ती असे, हे प्रवाही सोमा, यज्ञ करण्याने यज्ञ करून यज्ञ कार्य करण्यासाठीच, यज्ञाचा अर्थ सर्व ठिकाणी जय मिळाला पाहिजे, अपयश कधीच येणार नाही, याच्याकरता यज्ञ कार्य आहे. जिथं जिथं यज्ञ चालतात, जे जे लोक अग्निहोत्र करतात त्यांना कायम सतत विजय मिळत असतो. आणि याचा रहस्य आहे सोमरस पिऊन यज्ञ करा सांगितलं जातं. ओम रईमना चित्रमाशुणम इंदो विश्वाव्याभरथ नः अवश्य क्रोधे. हे पवित्र सोमा, अद्भुत असुयुक्त असे विविध प्रकारचे धन ऐश्वर आमच्या सर्व आयुष्यभर आम्हाला देत राहा. तसेच आम्हाला अन्नधान्य संपन्न कर, धन संपन्न कर. अशा दृष्टीने या ठिकाणी हे ऋचाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि आता आपण आता पुढच्या विषयाकडे वळतो आहोत.
सांगायचा मुद्दा असा आहे की आपण सगळं विषयाकडे वळवतो आहोत. आपण धन संपन्न ऐश्वर्य का होत नाहीत, आपल्या काय चुका होतात, आपण कशी भक्ती करतो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. एका शेतकरी होता आणि त्याच्या घरी फिरत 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 काही साधू संत ऋषी मुनी आले. म्हणले, महाराज बाबा, हे आंब्या झाड किती वर्षाचं आहे? त्याने सांगितलं, हे आंब्या झाड जवळजवळ पाच सहा हजार वर्षाचं आहे. याला आंबे किती येतात? एकही अजून आंबा आला नाही. सावली मात्र भरपूर चांगली आहे आणि या सावलीखाली आम्ही बसून राहतो. आमच्या आजोबा पंजोबा सगळं पाणी घालतो, आम्ही जपतो आहे. एक साधू म्हणला, हे माझं आंब्याची कोय तुम्ही लावून घ्या. त्याने ती कोय लावली. काही वर्षांनी परत साधू आले तेव्हा त्या आंब्याला भरपूर कैऱ्या आंबे आले होते. तेव्हा त्या साधूने परत विचारलं, शेतकरी बाबा आता कसं काय? तर शेतकरी म्हणला, आमच्या आजे पणजे पाणी घालून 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 मेले, काही फळ आलं नाही. आता तुम्ही दिलेल्या आंब्यामुळं आम्हाला काय झालं, लाखो आंबे या आंब्याला आले आणि हजारो रुपये आम्हाला मिळाले, लाखो रुपये मिळाले, आम्ही श्रीमंत झालो, रिद्धी सिद्धी ऐश्वर मिळालं. तेव्हा साधूंनी सांगितलं की पूर्वी तुमचे सगळे आजे पणजे जे होते ना, नपुसक देवांची पूजा करीत होते, ज्याला फळच यायची ना अशी पूजा केली तुमच्या आजे पणज्यांनी. कोंबड्या का बकरं का पामू कर तमू कर निवेद दाखव कुठं काय कर का, तर तुमचा जो आंब्याचं झाड आहे त्या आंब्याच्या झाडाचा विकास झालाच नाही. तसं ते तुम्ही ज्या देवांची भक्ती करतात त्यांचा पूर्ण विकास झालेला नाही. आणि त्या देवाची सटवाई मेवारी दगड धोंडे यांची पूजा करून तुम्ही असे पालथे पडला, तुमचा विकास झाला नाही. आजे पणजे असे, तुम्ही असेच, फक्त सावली हा हाय देवा सावली काय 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 होत नाही. पण हे जे आंब्याची नवीन कोळी लावली, नवीन विचार मांडले, याच्या आंब्याला हजारो आंबे आले, आंब्याला रस आला आणि समृद्धी ऐश्वर संपत्ती वाढली. कारण का, पहिला जो तुम्ही देव आंबा आहे त्याला काय येत नव्हतं, पण आता जो आंबा लावला आहे तो ओम सहस्र शीर्षा सहस्राक्षा सवृत्ता दशांगुलम, आता जो आंबा लावलेला आहे ते आंब्याला आता हजारो फळ आलेले आहेत. तेव्हा आपल्याकरता असा आंबा पाहिजे, अशा प्रकारचा देव आपल्याला पाहिजे. सर्व बाजूने सर्वांगीण परिपूर्ण हा एकच देव आहे. पश्चिमक्षा भगवंत ओम सहस्र शीर्षा सहस्राक्षरपात वृत्ता दशांगुलम ओम सहस्र शीर्षा पुरुषा, पुरुष म्हणजे परमेश्वर, तुला हजारो अनंत शिरा आहेत, अनंत डोळे आहेत, अनंत हात पाय कान आहेत आणि तू सगळ्या जगाला व्यापून दशांगुलीवरून राहिला आहेस, म्हणून तुझ्या अंगात सर्वांगीण गुण आहेत. अशा देवाची आपण उपासना केली पाहिजे, तेव्हा आपला पूर्ण विकास होईल, तसं होणार नाही. कारण निर्णय देवांची पुराण लिहून काय झालं की मूळ जो देव आहे त्याचे तुकडे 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 करून टाकून आपल्या धर्माच्या चिंधड्या चिंधड्या उडवलेल्या आहेत. आणि आता तीच परिस्थिती चालू आहे. ती परिस्थिती आपल्याला हाताळायची आणि आपल्या विश्वरूपाकडे जायचे, खऱ्या देवाकडं, आणि त्यामुळं आपला विकास होणार असा असेल. तो एकदा पाची पांडव आणि कृष्णांची भेट झाली वनवासामध्ये. पाची पांडवांना विचारलं कृष्णाने, पाची पांडव युधिष्ठिर धर्मराजाने विचारलं पा कृष्ण भगवंताला की देवा आमचं दारिद्र्य का हटायचं, आम्ही आता काय करायला पाहिजे, कोणत्या स्वरूपाची उपासना करावी म्हणजे आपलं राज्य मिळेल. भगवान कृष्ण म्हणाले, एक गोष्ट सांगतो की श्रीराम प्रभूने शंभर अश्वमेध यज्ञ केले आणि त्या ज्या श्रीरामाने जे यज्ञ केले एक हजार शंभर यज्ञ त्यांनी राज्य मिळवलं, म्हणून त्या श्रीरामाचा आपल्याला जप करावा लागते. का तर पहिला जो आंबा आहे त्याला कैऱ्या नाहीत आणि दुसऱ्या आंब्याला भरपूर कैऱ्या आलेल्या आहेत. म्हणून रामप्रभू जो आहे हा परिपूर्ण परमात्मा आहे, विश्वरूप धारण करणारा आहे, त्याच्याकडे सर्व शक्तिमान शक्ती आहेत. त्या देवाची तुम्ही साधन उपास करा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय असा मंत्र तेरा लाख वेळा म्हणा किंवा तेरा कोटी वेळा म्हणा, हे सगळे मंत्र म्हणून झाले की तुम्ही एक दशांश होम हवन करावं लागेल, नंतर अन्नदान करावं लागेल, म्हणजे मग तुम्हाला गेलं राज्य परत मिळेल असं भगवान कृष्णाने पांडवांना सांगितलं. तो पा धर्मराजाने विचारलं, देवा हे आपण सगळं करू पण ह्या विधीचं सांगता कुठं करायची, त्यानंतर हा विधी कुठं करायचा, कशा प्रकारचा करायचा, आम्ही मंत्र जपू. पण कृष्ण म्हणतो तसं नाही, सोमरस फळांचा रस आणि रस पिऊन हा मंत्र म्हणायचा, तेव्हाच सिद्धी प्राप्त होईल, तशी होणार नाही. आंब्याचे जसे हजारो कैरी आले, आंबे आले, तसे तुम्हाला हजारो प्रकारचे धन दौलत सगळे मिळणार आहे. त्याच्याकरता जो खरा देव आहे त्याची तुम्ही भक्ती करा. श्रीराम जय राम जय राम मंत्र म्हणा. मग सगळ्या जणांनी मंत्र म्हणायला सुरुवात केली.
युधिष्ठिराने तेरा कोटीपेक्षा जास्त मंत्र म्हणले आणि सगळे मंत्र झाल्यानंतर त्यांनी कृष्ण भगवंताला सांगितलं, देवा आता याची सांगता कुठं करायचा हा प्रश्न आहे. तेव्हा कृष्ण म्हणाले, कुंभोदर नावाचा एक मुनी ऋषी होता, त्या रामप्रभूला शंभर यज्ञ करायचे होते, अश्वमेध यज्ञ. तेव्हा त्यांनी सांगितलं, तो रामप्रभू ते शंभर यज्ञ सफल करायचे असतील तर त्याचं तीर्थक्षेत्र जे आहे त्याचं नाव सांगतो. ओम नमो भगवते विद्याधिराजाय हयग्रीवाय शिरसे स्वाहा. हयग्रीव अवतार ज्या भगवंताने घेतलेला आहे आणि जो चार वेळ सहा अठरा प्रणाचा समुद्र आहे, असा जो भगवंताने ज्या ठिकाणी अवतार घेऊन त्याचा अवतार काळाचा ज्या ठिकाणी हयग्रीव, हय म्हणजे घोडा, ग्रीव म्हणजे घोड्या शरीर धारण केलेलं आहे, ती जी घो नदी नावाची नदी आहे त्या तीरावरती पूर्वी रामप्रभूने रामलिंग स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी उत्तर वाहिनी, उत्तर वाहिनी आणि दक्षिण वाहिनी नदी वाहते. या ठिकाणी पाणी आणायला पाहिजे, या ठिकाणी अश्वमेध यज्ञाचे घोडे न्यायला पाहिजेत, तिथे त्यांना आंघोळ घालायला पाहिजे आणि घोडणीचं पाणी पाजलं पाहिजे. हे पाजल्यानंतर आणि हातामध्ये पाणी घेऊन ओम नमो भगवते विद्याधिराजाय हयग्रीवाय शिरसे श्वास, पाच बोटांनी आपलं डोकं पाणी शिंपडायचं, तीर्थ प्यायचं. असं कुंभोदर नावाच्या ऋषींनी रामप्रभूला सांगितलं. रामप्रभूला ते पटलं आणि मग त्यांनी आपलं पुष्पक विमानातून अश्वमेध यज्ञाचा घोडा शिरूरला आणल्याचे शंभर यज्ञ करण्याकरता टप्प्याटप्प्याने, आणि मग या तीर्थक्षेत्रात आंघोळ घातली. रामलिंगाच्या मंदिरात पुन्हा रामप्रभू आलेले आहेत आणि त्या ठिकाणी आणि उत्सव करून मग हे परत निघून गेले. तर त्यांनी सांगितलं की या गेले त्यांना पुढं शंभर यज्ञ अश्वमेध यज्ञ रामप्रभूने केले, कुठे अपयश आलं नाही, सगळं जग रामप्रभूच्या अधिकाराखाली आलं, सगळे मांडलिक झाले, सेवक झाले, राजे रामप्रभूला मानलं. अशा दृष्टीने रामप्रभूने एक शंभर यज्ञ अश्वमेध यज्ञ जे केले अयोध्येमध्ये ते सगळे घोडे आणि सगळे सैन्य पुष्पक विमानातून रामलिंग शिरूर येथे आणून त्यांना पाणी पाजलं, आंघोळ केले आणि शुद्ध करून युद्धात सोडलं. त्यावेळेस हे शंभर यज्ञ रामप्रभूचे शंभर टक्के यशस्वी झालेले आहेत. असे रामलिंग क्षेत्र आहे असं भगवान कृष्णाने युधिष्ठिर म्हणजे धर्मराजाला सांगितलं, पांडवांना सांगितलं. तेव्हा पांडवांनी आपली पूजा अर्चा जप जाप्य पूर्ण केलं आणि सांगितलं, म्हणले महाराज आपल्याला आता सांगता करायची तर हे हे स्थळ आपल्याला शोधावं लागेल. मग भगवान कृष्ण आणि पाची पांडव आणि त्यांचे थोडेसे सहकारी हे सगळे फिरत फिरत घोरण्याच्या कडेला आले. ओम नमो भगवते विद्याधिराजाय हयग्रीवाय श्रीसे स्वाहा असा मंत्र म्हणला, गायत्री मंत्र म्हणला, पंचाग्नी साधन मंत्र म्हणला, श्लोक पाणी शिपड. आणि मग ते राम बाप्पा श्रीकृष्ण युधिष्ठर म्हणजे धर्मराज आणि पांडव रामलिंगाच्या मंदिरात आलेले आहेत. मग या ठिकाणी रामलिंगाच्या मंदिरात आल्यानंतर त्यांनी सांगितलं, बा इथं आपल्याला जो उत्सव करायचा आहे त्या उत्सवाची नावं आपण वाचून पाहू. काय आहे? अष्टोत्तर सहस्र रामलिंगात्मक भद्र ही पहिली पूजा. अष्टोत्तर सहस्र राम तो भद्र ही दुसरी पूजा. अष्टोत्तर सहस्र रामलिंगात्मक भद्र ही तिसरी पूजा. अष्टोत्तर शत राम तो भद्र मन असं हे चौथी पूजा. एक दोन तीन चार चौथी पूजा सुरू झाली त्यांची. मग त्यांनी सांगितलं बा आता हे पूजा आपलं करायच्या चार पाच पूजा, मग काय करा, महिना निवाडा. मग त्यांनी आश्विन महिना धरला. आश्विन महिन्याचा पौर्णिमेला आपली सांगता करू, त्याच्या आधी सगळी पूजा करून घेऊ. मग या ठिकाणी राम म्हणजे या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण, पाची पांडव हे सगळे आलेले आहेत. त्यांनी मंडप उभारला आहे रामलिंगापुढं. नंतर त्या ठिकाणी धान्याची राशी केलेली आहे, त्याच्यावरती एक कलश ठेवलेला आहे, त्या कलशावरती एक सोन्याचं ताट ठेवलेलं आहे आणि त्या सोन्याच्या ताटामध्ये राम, सीता आणि लक्ष्मण या तीन मूर्ती ठेवलेल्या आहेत. आणि या तीन मूर्ती ठेवल्यानंतर त्यांनी हे पूजेला आरंभ केलेला आहे. अष्टोत्तर सहस्र अष्टोत्तर सहस्र रामलिंगात्मक भद्र. आता याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. एक हजार शिवलिंग बनवा, दहा हजार शिवलिंग बनवा, काही कोटी शिवलिंग बनवा, कोटी शिवलिंग तयार करा मातीची, ती पूजा करायची, मंत्र म्हणायचं. अशा दृष्टीने त्या मंडपामध्ये राम प्र श्रीकृष्ण आणि पाची पांडवांनी पूजेला आरंभ केलेला आहे. पूजेला आरंभ केल्यानंतर त्या ठिकाणी पुढं पूजा पूर्ण पूर्ण होत आलेली आहे. तेव्हा रामलिंगाच्या शिवलिंगामधून शंकर पार्वती प्रगट झालेले आहे. त्याच्यानंतर राम, सीता, लक्ष्मण हे प्रगट झालेले आहेत. आणि पाची पांडवांना ह्या पाच जणांनी आशीर्वाद दिला की तुमचा हस्तिनापूरचं राज्य तुम्हाला मिळेल. भगवान कृष्ण आशीर्वाद दिला की तुमचं कीर्ती जगभर ज्ञानाने पसरून राहील आणि तुम्हाला विस तुम्ही जगाला विश्वरूप दाखवून जगाला विस्वरूप दाखवून आपलं सत्य स्वरूप दाखवताना आपण सहस्र शीर्ष ओम सहस्र शीर्षा सहस्रा शीर्षा पुरुषा सहस्रपात सुवृता दशांगुणम असे परमेश्वर स्वरूपात आदिनारायण आहात. तुम्ही बारा वर्ष कैलास पर्वत तप, तप केलेला आहे. संततीकरता वर्षातून एकदाच फक्त तुम्ही फ-, फळ सोमरस प्यायचे. आता या पांडवांनी सुद्धा सोमरस पिऊन हा हे मंत्र सिद्ध केलेले आहेत. त्याची आता सांगता होणार आहे. आणि मग काय करायचं, तर मग त्यांनी सांगितलं की बारा वर्ष तुम्ही हिमालयाच्या पर्वतावर एक टायमाला जेवून एक टायमा फराळ खाऊन ज्यूस दैलोनी खाऊन तुम्ही तपश्चर्या केली, त्यामुळे तुम्हाला एक लाख ऐंशी हजार संतती झाली. तुमच्या ज्या अष्टराणी आहेत त्यांना चौऱ्याऐंशी मुलं झाली. रुक्मिणी माता आहे तिला दहा मुलं आणि एक मुलगी झाली चारुशीला. प्रद्युम्न आहे तो चिरंजीव आहे आणि त्याच्या वंशातून हे सगळे जग पुढं राहील असा रामलिंगाने भगवान शं-, कृष्णाला आशीर्वाद दिला. पाचव्या अंडात समत राज्य मिळून तुमचे कीर्ती अमर राहील अशा दृष्टीने सांगितलं. तेव्हा त्यांनी पाच रंगाची पूजा केली. तेव्हा त्यांनी पुन्हा उच्चार केला की अष्टोत्तर शत अष्टोत्तर सहस्र रामलिंगात्मक अष्टोत्तर सहस्र रामतो भद्र अष्टोत्तर सहस्र रामलिंगात्मक भद्र अष्टोत्तर शत रामो तो भद्र असा मंडप उभा केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी याच ठिकाणी साधना सुरू केलेली आहे. आणि मग आता हे साधना सुरू केली तर साधनाला त्यांनी सांगितलं, काय सांगितलं की की कोणत्या तिथीला सांगता करायची. तेव्हा श्रीकृष्ण भगवान म्हणले आपण अश्विनी कुमार अश्विनी पौर्णिमेला सांगता करू. अश्विनी कुमार अश्विनी कुमारला देवीचा उत्सव असतो, आधी माझी शक्ती प्रसन्न होईल, आपल्या जगात जय मिळेल. भगवान शं कृष्ण भगवान शंकर पार्वती प्रसन्न आहे, राम सीता आणि लक्ष्मण प्रगट झालेले आहेत, त्यांनी पण आपला आता आशीर्वाद दिलेला आहे सगळ्यांना. तर तुम्ही हे रामलिंग भद्रात्मक पूजा जी आहे ते पूर्ण करून घेऊ. मंडप उभारलेला आहे, होम हवन चाललेलं आहे, दशांश होम झालेलं आहे. मग जेवणाचा कार्यक्रम ठरला. मग अश्विनी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी राम प्रभू असे श्रीकृष्ण आणि पाचे पांडव यांनी आसपास फिरून तांदूळ गोळा केले आणि तो संपूर्ण तांदूळ आणि रामलिंगाचा गाभारा भरून टाकला. मग सकाळच्या बारी पुन्हा रामलिंग भद्रो असे मंत्र म्हणायला सुरुवात झाली. मग सकाळी येऊन दार उघडून पा पाहतात तिथं श्रीकृष्ण नंतर पाची पांडव, तर रामलिंगाचे पिंड त्या तांदळावर आलेले बसलेले पाहिले. तेव्हा पुन्हा भगवान शंकर आणि पार्वती प्रगट झाले. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत या गावात पावित्र्य आमचं राखलं जाईल तोपर्यंत दर अश्विनी पौर्णिमेला आम्ही ते तांदळाचा गाभारा भरल्यानंतर त्याच्यावर शिवलिंगासहित वर येऊ आणि सगळ्या जगाचं कल्याण करू. हे तांदूळ घ्यायचे, शिजवायचे आणि अनेक भाविकांना दान धर्म करायचा, असा प्रश्न सुरू केला. त्यांनी सांगितलं. म्हणले ठीक आहे. मग असं करता का? त्यांनी सांगितलं दरवर्षी असं होणार आहे. मग या ठिकाणी भगवान राम प्रभू उत्तरायण दक्षिणाला येतात, दर्शन कर आंघोळ करतात, रामलिंग मंदिरात थांबतात, रामलिंग भद्र पूजा होते. आता बी चालूच आहे रामलिंग पूजा या तिथीला. तर सांगायचा मुद्दा असा आहे की पुढं कृष्ण आणि पाची पांडवांना युद्धामध्ये जय मिळाला. हे स्वरूप कृष्णाने दाखवलं, तत्वज्ञान सांगितलं, भगवद्गीता सांगितली, दुष्टांचा संहार झाला, हस्तिनापुराचं राज्य पांडवांना मिळालं रामलिंग प्रभूच्या आशीर्वाद कृपेने. एवढं मोठी ताकद या रामलिंग प्रभूमध्ये आहे. म्हणून या ठिकाणी पाच नावं जी आहेत ती आनंद रामायण याच्यामधून सारांश रूपाने माहिती तुम्हाला आता सांगितलं. थोडक्यात सांगायला सांगितले कारण का फार सांगायला वेळ नाही. मग असं करता करता ते विधी सुरू झाल्यानंतर रामलिंगाच्या देवळामध्ये पिंड किती वर्ष शिवलिंगावर येत होती, तर रामलिंगाने आता थोड्यापूर्वी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की चार लाख सत्याहत्तर हजार वर्ष दर अश्विनी पौर्णिमेला ही शिवलिंगाची पिंड तांदळावर येऊन बसायची. किती? चार लाख सत्याहत्तर हजार वर्ष ही पिंड शिवलिंगावर बसायची. तांदळाचा प्रसाद लोक घ्यायचे, काढायचे, मग पुन्हा गावात वाटायचे. लाखो गाव, हजारो गाव येऊन जेवण करायचे. भला मोठा भंडारा व्हायचा, पाच पंचवीस लाख लोक जमायची, तेवढा लय अन्नदान पुरायचं. पुढं अशी परिस्थिती निर्माण झाली. काय म्हणले राव, दरवर्षी तांदूळ टाकायचे, ते उपसायचे, ते शिजवायचे, लोकांना द्यायचे. मग एक जणांनी सांगितलं असं करू नका, सगळ्यांना तांदूळ शिजून आणा आणि रामलिंगाच्या गाभऱ्यात टाका. टाकल्यानंतर ते पिंड काय परत वर आली नाही. तिथून पुढे जो चमत्कार रामलिंगाचा होता तो बंद झाला. पण रामलिंग आणि शंकर पार्वती या शिवलिंगामध्ये आहे आणि अनेकांना दर्शन साक्षात्कार देते. जे रामलिंग भद्रोपासना करतील, म्हणून रामलिंग नाव का, ते चार ओळीचं नाव सांगेन तुम्हाला. अष्टोत्तर शत सहस्र रामलिंगात्मक भद्र अशा दृष्टीने रामलिंग रामप्रभू जे आत्मलिंग आहे ते रामलिंग आहे आणि सर्वात कल्याण करणारं आहे असं त्याचा सा सारांश अर्थ आहे. तर त्याची आपण पूजा केली पाहिजे. आणि अश्विनी कुमाराला या अश्विनी पौर्णिमाला या ठिकाणी मोठी यात्रा भरत होती पूर्वी. आता किती थोडी थोडी यात्रा भरते, आता महाशिवरात्र मोठी भरते. तर सांगायचा मुद्दा असा आहे की रामलिंग आता बारा ज्योतिर्लिंग, नंतर अनेक तीर्थक्षेत्र, या सगळ्यांना डावलून कृष्ण भगवंताने रामलिंगाच्या इथं पाची पांडवाची पूजा का केली? याचं कारण असं आहे की रामप्रभूने अश्वमेध यज्ञ करायच्या वेळेस सगळे अश्व इथं आणले, सैनिक इथं आणलं, त्यांना आंघोळ घालून पा पूजा करून तीर्थ घेऊन ओम नमो भगवते विद्याधिराजाय हयग्रीवाय श्रीशेषवा पाणी डोकं शिंपलं, सगळ्यांना विजय मिळवायची विजय मिळवायची बुद्धी निर्माण झाली. अपयश कोणी आलं नाही. आणि रामप्रभू शंभर यज्ञ जे अश्वमेध झाले त्याच्यात कोणीही मेलं नाही. मग पुढं पाची पांडवांनी अश्वमेध यज्ञ केला, त्यावेळेला ह्या त्यांचे घोडेसुद्धा या ठिकाणी आणले रामलिंगापुढे, तीर्थक्षेत्र आंघोळी घातली. नंतर त्यांना राम नदी घोड असं पाणी पा तीर्थ पाजलं, राम श्रीकृष्ण तीर्थ घेतलं, पाच पांडवांनी तीर्थ घेतलं, अश्वमेध यज्ञाला हस्तिनापुराहून सुरुवात केली आणि सगळं जग जिंकलं. तेव्हा रामलिंग प्रभू हे बारा ज्योतिर्लिंगापेक्षा विशेष आहे. आणि रामलिंगाचं महत्त्व जो गाईन ऐकन त्याचं कल्याण होईल. रामप्रभू काय म्हणले? त्यानंतर रामलिंग प्रकार शंकर पार्वती म्हणले, बघा जो रामलिंग रामलिंग म्हणे वाचे त्याचे सदा कल्याण असे. जो रामलिंग रामलिंग म्हणत राहीन त्याला काही कमी पडणार नाही. कारण या ठिकाणी आम्ही आता स्वतः आहोतच आणि इथं राहतो, कैलास सोडू नका. तर या ठिकाणी जे महत्त्व आहे ते जगातल्या कुठल्याही तीर्थक्षेत्रात नाही. म्हणून या रामलिंग क्षेत्र सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून आज मुद्दाम रामलिंग आणि सोमरस आणि रामलिंग महात्म्य का, तर पाची पांडव सोमरस पिऊन, फळांचा रस पिऊन, ऊसाचा रस पिऊन श्रीराम जयराम या मंत्र त्यांनी जपला. तसा जो इथं उपवास करीन, फळं खाऊन दूध पिऊन या शिरूर क्षेत्राच्या एरियात राहील त्याचं शंभर टक्के कल्याण होईल असं शंकर पार्वतीने पाची पांडव आणि भगवान कृष्णाला आशीर्वाद दिला.
तोच आशीर्वाद या गावाला पण दिलेला आहे, इथे यांना भाविक मंडळाला पण दिलेला आहे. त्याचा सगळ्या सत भाविक मंडळांनी चांगल्या लोकांनी सत्कार म्हणजे स्वा हे म्हणजे स्मरण करावं आणि फळं खाऊन दूध पण उपवास करावा. सोमवार, एकादशी, शिवरात्र, अजून काय चतुर्थी वगैरे असतील या सगळ्या तिथीला तुम्ही उपवास करू शकताय. रामलिंग या शब्दाचा अर्थ तर तुम्हाला सांगितला. तर आता हे <clears throat> प्रवचन आज आपलं संपत आलेलं आहे. दररोज प्रवचन चालू होणार आहे, अवश्य ऐका. काही वेळा धार्मिक माहिती सांगितली जाईल, काही वेळा सोमरस सोमरस पिल्याशिवाय मानवाला स्वर्गात प्रवेश नाही. सोमरस पिऊन गायत्री मंत्र म्हणायचा, त्यामुळे मानवाचं देवामध्ये रूपांतर होतं, तसं होत नाही. <clears throat> बोला श्रीरामलिंग महाराज की जय. हो हयग्रीव घो नदी असुगंग मैया की जय. ओम सहस्र शीर्षा सहस्र सहस्रपात सौर्ताय दशांगुलाय शांगुलाय अंगुलम. ओम सहस्र शीर्षा पुरुषा सहस्रपात सौर्ताय दशांगुलम. स्वयंभू विश्वराजा श्री अमृतमंत्र कल्की दत्त महाराज की जय. जगात आणि महाराष्ट्रात पाचवं महाशक्तिपीठ स्वयंभू निर्माण करणारी महापंचसागरेश्वरी महादुर्गा माता की जय. भगवान श्रीकृष्ण पांडवों की जय. राम प्रभु सीता लक्ष्मण की जय. सर्व देवदेवों की जय. शनिचर महाराज की जय. हनुमान की जय. सर्व देवदेवता की जय. साधू संतन की जय. हरिओम दत्त हरिओम दत्त हरिओम दत्त हरिओम दत्त. ओम शांती शांती.